और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृती दिनानिमित्त साजरा करण्यात करण्यात येणारा पत्रकार दिन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने महापालिकेत पत्रकक्षात हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पत्रकार दिनाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला शहरातील ज्येष्ठ व श्रेष्ठ पत्रकार नाना कांबळे यांची प्रमुख प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रवीण शिर्के होते. यावेळी सूरज साळवे, अशोक कोकणे, शहनाज कुरणे, बद्रीनाथ घुगे यांच्यासह पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून Varta jagat news चॅनलचे मुख्य संपादक श्री मुझफ्फर इनामदार यांनीही आपली उपस्थिती लावली. पत्रकारितेचे सामाजिक भान, जबाबदारी आणि बदलत्या काळातील आव्हाने यावर यावेळी सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी बोलताना वक्त्यांनी सांगितले की आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेल्या मराठी पत्रकारितेने समाजातील अन्याय, अंधश्रद्धा, जातीभेद, स्त्रीदास्य या विरोधात आवाज उठून समाज प्रबोधनाचे महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. त्यांचा आदर्श आजच्या पत्रकारांनीही जपला पाहिजे असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमास शहरातील विविध माध्यमांचे प्रतिनिधी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या पत्रकक्षातील हा कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी व यशस्वी ठरला.
नमस्कार, प्रवीण शिवाजीराव शिर्के, पिंपरी चिंचवड पत्रकार संघ अध्यक्ष. आज सहा जानेवारी दर्पणकार अ, जांभेकर यांनी प्रथम अ, वृत्तपत्र सुरू केलं. आज ती तारीख सहा जा जानेवारी. आज अ, खरं खऱ्या अर्थाने पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो जगभरात. पत्रकार दिन साजरा करणे म्हणजे पत्रकारांनी एकत्र येऊन त्यांचे विचार विनिमय याची देवाणघेवाण झाली पाहिजे. पत्रकारांनी एकमेकाच्या मदतीला येणे, पत्रकारांच्या समस्या अडीअडचणी दूर करणे हा उद्देशाने आपण आज पत्रकार दिन साजरा करत आ- असून तसेच स- अ, जास्तीत जास्त पत्रकारांना न्याय मिळावा, पत्रकारांच्या अडचणी दूर व्हाव्यात, हाच अ, स- सगळ्या याच्या मागचा हेतू असून त- आजच्या पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना माझ्या अ, शुभेच्छा.
नमस्कार, मी पत्रकार सूरज साळवे, डिजिटल मीडिया अध्यक्ष, पिंपरी चिंचवड शहर. आज पत्रकार दिन. पत्रकार दिनानिमित्त महाराष्ट्र राज्यातील सर्व पत्रकारांना मी पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी पिंपरी चिंचवड पत्रकारांच्या वतीने पत्रकार दिन आयोजित केला, त्याबद्दल मी या कमिटीचं प्रथम अभिनंदन करतो.
बाळशास्त्री जांभेकर हे पत्रकारितेतील एक नावाजलेलं नाव. त्यांनी दर्पण हे वृत्तपत्र अठराशे बत्तीस साली चालू केलं. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने याचा आधार घेत सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून सुरू केलेला आहे. या दिवशी सर्व राज्यामध्ये पत्रकार दिन हा साजरा केला जातो. आ, गे पत्रकार म्हटलं म्हणजे लोकांच्या नजरेसमोर एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून उभा राहतो. पण या काळामध्ये चौथा स्तंभ हा कोसळत चाललाय का ही संशय निर्माण होतोय. गेल्या काळामध्ये पत्रकारितेने क्रांती केली. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये सुद्धा पत्रकारांनी स्वातंत्र्य मिळण्यासाठी खूप महत्वाचं स्थान बजावलेलं आहे. ज्या काळामध्ये डिजिटल मीडिया किंवा मेन स्ट्रीम मीडिया नव्हता, त्या काळी प्रिंट मीडिया हीच प्रिंट मीडियाच महत्त्वाची भूमिका बजवायचा. त्या काळामध्ये संदेश लोकांपर्यंत आणि बातम्या पोहोचवण्यासाठी प्रिंट मीडिया हेच साधन होतं. त्या काळात अनेक क्रांतिकारक आहेत, जसे म्हणजे प्रत्येक लोकमान्य टिळक असतील, त्यानंतर बाळशास्त्री जांभेकर असतील, विद्वांत आपले सावरकर असतील, बा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, जे कोणी महापुरुष झालेले आहेत, अनेकांनी जे क चळवळीत काम केलेले आहे त्यांनी वृत्तपत्राचा आधार घेऊनच केलेलं आहे. कारण लोकांना ज्या लोकांची मधली जी आग पेटवायची होती ती वृत्तपत्राच्या लेखणीच्या माध्यमातून पेटवायची. त्याच्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य भेटलं. स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा वृत्तपत्रांनी महत्त्वाची भूमिका बजावली. म्हणजे त्या काळामध्ये आता तरी आपल्याला टायपिंगची वगैरे सगळी व्यवस्था आहे, पण त्या काळी नव्हते. त्यावेळी ते खिळे वगैरे हे करून ते अक्षर जुळवणी केली जायची. त्यानंतर काळ बदलत गेला, त्यानंतर टायपिंग आली. टायपिंगच्या नंतर आता तर डिजिटल मीडिया आहे. डिजिटल मीडियात क्षणार्धात बातमी लोकांपर्यंत जाते. पण आता मेन मुद्दा राहतो की पत्रकारांना अडीअडचणी आहेत का, हे कोणी जाणूनच घेत नाही. मेन पत्रकारांना अडीअडचणी आहेत, त्यांचे आर्थिक गरजा असतील. आज अनेक पत्रकार हे संकटाच्या काळातून जात आहेत. काही पत्रकार असेल त्यांचा काही मृत्यू झाला तर त्याच्या अकाउंटला काही पैसेही नसतात. पण म्हणजे दोन बाजू आहेत. काही पत्रकार आहेत ते वेगळ्या बाजूने चालतात, सरकारच्या बाजूने लिहित असतात, त्यांची बाजू मांडत असतात. त्यामुळे सरकारच्या जे मंडळी असतात, नेते मंडळी यांच्याकडनं त्यांना चांगलं आर्थिक पाठबळ मिळतं. पण जो खरोखर सत्य पत्रकारिता करतो त्या पत्रकारांना उपासमारीची वेळ येते. त्यासाठी शासनाने काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. आज डिजिटल मीडिया आहे, डिजिटल मीडिया हा चांगला आहे. अनेक डिजिटल मीडियामुळं लोकशाहीला बटक बळकटीकरण भेटलेलं आहे. कारण कोणतीही बातमी दिल्याबरोबर क्षणार्धात लोकांपर्यंत पोहोचते आणि तिचा इफेक्ट जाणवतो. आपण अनेक उदाहरणं बघूया. पुण्यामध्ये ते पोर्सो प्रकरण झालं होतं, गाडीनं उडवलं, म्हणजे तो बिल्डराचा मुलगा होता मोठ्या दारिद्र्य नशेमध्ये उडवलं. ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू होता, पण जेव्हा डिजिटल मीडियाने ते प्रकरण उचललं तेव्हा त्यांना अटक झाली, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि सगळंच घरातले अटक झाले होते. असंच आपण अनेक उदाहरणं बघूया. त्याच्यात जेव्हा डिजिटल मीडिया प्रकरण उचलतो तेव्हा त्याच्यावर गुन्हा दाखल होता. इंतत बी आत्ता काल परवा राष्ट्रवादी अजित पवार गट आहे, त्यांचे जे सर्वे सर्व आहेत अजित पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, त्यांनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा एक आवर्जून उल्लेख केला की भोसरीमध्ये झालेलं भाषण त्यांचं चार लाख प्लस लोकांनी बघितलं. म्हणजे एका अधिकृत उपमुख्यमंत्री यांनी हे वक्तव्य करून म्हणजे डिजिटल मीडियाची ताकद यातून आपल्याला दिसून येते. यामुळे शासनाने डिजिटल मीडियाचा विचार केला पाहिजे. त्यासाठी शासनाने चांगल्या योजना राबवाव्यात आणि पत्रकारांना जास्तीत जास्त कसं सहकार्य केलं जाईल हे शासनानं याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि पत्रकारांवरले हल्ले सुद्धा वाढलेले आहेत. पत्रकारांचा जो कायदा होता तो अजून पूर्णपणे अंमलात आलेला नाही, त्याचं फक्त नोटिफिकेशन निघालं होतं. ते शासनाने नोटिफिकेशन हे करून कायदा पूर्ण अंमलबजावणी केली पाहिजे, जेणेकरून पत्रकारावरील हल्ले हे थांबतील आणि पत्रकाराला सुरक्षा प्रदान होईल. मी <clears throat> पत्रकार दिनानिमित्त एवढंच थांबेल आणि पुनश्च एकदा पत्रकारांना राज्यातील शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अशोक कोकणे, स्वराज्य न्यूज. माझं एक एक पत्रकार स- प- याच्यामध्ये मी एक स्वराज्य न्यूज नावाने एक पत्रकारिता करत असतो. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक दिवसापासून मी पाहतोय की पत्रकारावरती खऱ्या अर्थानं काम करणारे जे पत्रकार आहेत, या पत्रकाराला दिशा आणि दिशा आणि मार्गदर्शन करणारे फक्त एकमेव बाळासाहेब जांभेकर हे होऊन गेले. या जांभेकरांच्या पावलावरती पाऊल ठेवून अनेक पत्रकारांनी या शहरामध्येच काय अख्ख्या जिल्ह्यात तालुक्यामध्ये पत्रकारितेचं स्वरूपाला एक उजाळा निर्माण केला आणि या जांभेकरांच्या आ, या मार्गदर्शनाखाली अनेक पत्रकार म्हणजे स्वाभिमानानं आणि सरळ मार्गानं चांगल्या पद्धतीचं काम करू शकतात, हे आज या अ, जांभेकरांच्या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं की अ, जांभेकरांनी अनेक अ, वृत्तपत्रामध्ये त्यांच्या एक दर्पण या वृत्तपत्रा वृत्तपत्रामध्ये अ, चांगल्या पद्धतीचं अ, काम केलं आणि ह्या वृत्तपत्रामधून अनेक प्रिंट मीडिया, डिजिटल मीडिया या सर्व अ, मीडियाचं स्वरूप या अ, दिशा आणि ते दिशा आणि मार्गदर्शन करण्याचं काम फक्त बाळासाहेब जांभेकरांनी केलं. त्यामुळे यांच्या अ, अ, पत्रकाराच्या दिनानिमित्तानं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.